निवडणूक जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन दिलेल्या राज्य सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. या सरकारवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करा, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर बांगर यांनी केली. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी तसेच शेतकरी कर्जमाफी व्हावी या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने मंचर येथे पुणे नाशिक महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यावेळी बोलताना बांगर म्हणाले, राज्य सरकार शेतकऱ्यांची दिशाभूल तसेच फसवणूक करत आहे. निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचे आश्वासन देऊन त्यांनी शेतकऱ्यांची मते घेतली. मात्र आता सरकारने पलटी मारली असून राज्य सरकारला वठणीवर आणल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या राज्य सरकारवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करा, अशी मागणी करून बांगर म्हणाले, शेतकऱ्यांपुढे आज आसमानी व सुलतानी संकट आले आहे. शेतकरी चिंतेत असून दररोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. अन्नदाता शेतकरी जगला नाही तर दुनिया काय खाईल, असा सवाल करून केवळ शेतकऱ्यांना देण्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत, आम्ही त्यांना सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला आमच्या सगळ्या संघटनांचा पाठिंबा आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना पूर्ण ताकदीनिशी कडू यांच्यासोबत असून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी आंदोलन करत असल्याचे बांगर म्हणाले. यावेळी वनाजी बांगर, प्रकाश कोळेकर, संतोष पवार, तुकाराम गावडे, भालचंद्र बोठे, प्रमोद खांडगे, संजय पालेकर, संग्राम गायकवाड, संजय डोके आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
छत्रपतींचे वारसदार आहे आणि म्हणून स्वतःच्या खिशाला पदरमोड करून, स्वतःचं पेट्रोल घालून आज ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. मी कोणाला चहा सुद्धा पाजलेला नाही. जी दर्दी मंडळी ती याच्यामध्ये आलेली आहेत आणि बाजूनी मजा पाहणाऱ्यांना सुद्धा मला हे सांगायचं आहे, हा प्रश्न आमच्या एकट्याचा नाही, सगळ्यांचे प्रश्न आम्ही या ठिकाणी रस्त्यावर लढतोय. गांडूसारखं जीवन जगू नका. आपण उत्तर प्रदेशमध्ये शबनम मोशी नावाचा हिजडा आमदार झाला होता, सगळे हिजडे एकत्र आले होते. अरे तुमच्यापेक्षा हिजडे चांगले, नामर्दासारखं जगू नका. एक दिवस मरायचं हे लक्षात ठेवा. छत्रपतींच्या मावळ्यांसारखं लढून मरा, एवढंच सगळ्यांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, अरे एकच गट्टी, कर्जमाफी, कर्जमाफी. अरे या लबाड राज्य सरकारचं करायचं काय? या लबाड राज्य सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही?
माननीय बच्चू कडू साहेब गेली 7 दिवस आमरण उपोषणासाठी त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांची मागणी अशी आहे की राज्य सरकारने जाहीरनाम्यात निवडणुकीच्या आधी जो शब्द दिलेला आहे त्या शब्दाप्रमाणे त्यांनी शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ केलं पाहिजे आणि 20% हमी भावापेक्षा जास्त रक्कम जी भावांतर योजना तुम्ही राबवणार होते ती योजना त्या ठिकाणी राबवली पाहिजे. दिव्यांगांच्या मागण्या असतील किंवा सक्तीनं मीटर बसवण्याचा जो प्रकार चालू आहे महावितरणकडून त्या संदर्भामध्ये असेल किंवा काही शेतकऱ्यांना अजूनही 2 महिन्याचं दुधाचं अनुदान त्या ठिकाणी मिळालेलं नाही, या संदर्भामध्ये हा संघर्ष आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि आज रस्त्यावर त्यासाठी आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहोत. या लबाड राज्य सरकारने आपण जाहीरनाम्यामध्ये दिलेला शब्द या ठिकाणी पाळायचा आहे आणि या ठिकाणी आपण दिलेल्या शब्दाप्रमाणे या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक करून शेतकऱ्यांची फसवून त्या ठिकाणी मतं घेतली आणि पुन्हा सत्तेमध्ये आलात आणि आता अशा पद्धतीने जर पलटी मारत असाल तर तुमचे कार्यक्रम यापुढे आम्ही होऊन देणार नाही. तुमचे कार्यक्रम उधळल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या ठिकाणी एका बाजूला आसमानी संकट आहे आणि एका बाजूला सुलतानी संकट आहे. काल बावनकुळे साहेब त्या ठिकाणी गेले आणि चर्चा केली आणि आता समिती नेमू, अभ्यास करू. अरे तुमच्या समित्या लय झाल्या, तुमचा अभ्यास नाही झाला. लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नसतं. या लबाडांची आमंत्रण आजपर्यंत आम्ही जेवायचं कधीच आम्हाला मिळालं नाही जेवण. आम्हाला उपाशीच मारायचं काम यांनी केलंय. त्यामुळे या लबाड सरकारवरती आमचा अजिबात विश्वास नाही. आज जरी प्राथमिक स्वरूपामध्ये हे आमचे ठराविक कार्यकर्ते रस्त्यावर उतरले असले तरी या छत्रपतींच्या मावळे आहे. या पुढच्या काळामध्ये आंदोलन आम्हाला नवीन नाहीत, केसेस आम्हाला नवीन नाहीत. आमच्यावर जेवढे गुन्हे दाखल व्हायचे तेवढे होऊ द्या. शेतकऱ्यांसाठी जेलमध्ये बसायची आमची तयारी आहे, परंतु या जगाचा पोशिंदा असलेला बळीराजा अन्नदाता जो शेतकरी आहे, ज्याच्या जीवावर सगळे खातायत, आज त्या ठिकाणी माजलेत खाऊन, त्यांना थोडी तरी लाज वाटली पाहिजे. तो बळीराजा शेतकरी आज संकटात आहे. दररोज 8 ते 10 शेतकरी त्या ठिकाणी आत्महत्या करताय, याची जरा तरी राज्यकर्त्यांना लाज वाटू द्या. अरे बाजारामध्ये कुठलीही वस्तू जर आपण पाहायला गेलो तर त्या वस्तूचा उत्पादन खर्च काढून त्याच्यावरती टॅक्स धरून त्याचा नफा धरून त्याची किंमत ठरवली जाते, परंतु शेतकऱ्याचा माल मातीमोल भावाने कवडीमोल भावाने त्या ठिकाणी विकला जातोय. शेतकरी आज तोट्यामध्ये शेती करतोय, त्याचा उत्पादन खर्च प्रचंड प्रमाणामध्ये वाढत चाललेला आहे. अरे त्यांनी कशी शेती करायची, त्यांनी लेकराबाळांना काय खाऊ घालायचं, स्वतः काय खायचं? अरे तुम्ही त्याच्या जीवावर मजा मारता, अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आणि त्याच्या जीवावर मजा मारून तुम्ही आज स्वतःची पोटं मोठी करतायत, परंतु आज तो बिचारा बळीराजा शेतकरी आज संकटामध्ये आहे, अडचणीमध्ये आहे.
त्याच्यावर कर्जाची टांगती तलवार आहे. दररोज शेतकरी आत्महत्या करतायत, त्यांची लेकरं बाळं वनवासी होत आहेत, आमच्या माय भगिनींच्या कपाळाचं कुंकू पुसलं जात आहे. एका बाजूला लाडकी बहीण सारखी योजना राबवायची आणि दाजीला आत्महत्या करायला लावायची, औषध घ्यायला लावायचं आणि बहीण मात्र रांडकी करायची. अरे लाज वाटली बाई भाड खाऊन तुम्हाला, तुम्हाला शरम वाटली पाहिजे. सत्तेत बसण्याचा या हरामखोरांना नैतिक अधिकार नाही. या लबाडे आता बंद करा. या पुढच्या काळामध्ये हे सगळे कार्यकर्ते तुमच्या कार्यक्रमामध्ये घुसून तुमचा कार्यक्रम उधळून लावल्याशिवाय राहणार नाही. पोलीस बांधव जरी आमचे या ठिकाणी असले तरी ही सुद्धा शेतकऱ्याचीच पोर आहे. तुम्ही सुद्धा शेतकऱ्याने पिकवलेलंच खाताय, तुम्ही दुसऱ्याचं कोणाचं खात नाही. म्हणून जो आपल्याला तो खायला घालतो त्या बळीराजाशी आणि त्याचं गाराणं घेऊन या ठिकाणी रस्त्यावर लढणाऱ्यांशी तुम्ही सुद्धा प्रामाणिक राहा. तुम्ही सरकारचे गुलाम नाही, तुम्ही आमचे जनतेचे सेवक आहात. आमच्या जीवावर तुम्ही सुद्धा पगार घेता, त्यामुळे पोलिसांनी सुद्धा जबरदस्ती करायचं काही कारण नाही. या ठिकाणी प्रांत कार्यालयावर आम्ही त्या ठिकाणी तिसऱ्याच दिवशी अजितदादांनी 28 मार्चला सांगितलं, राज्याच्या तिजोरीमध्ये पैसा नाही, कर्जमाफी करायला आमच्याकडे पैसे नाही. अरे तुम्ही एकत्रित निवडणुका लढवल्या, त्यावेळेला तुम्हाला सुचलं नाही का? त्यावेळेला तो जाहीरनामा तुम्हाला दिसला नाही का? त्यावेळेला फडणवीस साहेबांना का नाही सांगितलं की आम्हाला आपल्याला कर्जमाफी करता येणार नाही, ती आपली आर्थिक परिस्थिती नाही. निवडणूक झाल्यावर, सत्तेत आल्यावर, मतं घेतल्यानंतर तुम्ही पलटी मारताय आणि शेतकऱ्याची फसवणूक करताय. म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी प्रांत कार्यालयावर काळी गुढी उभारून या सरकारचा निषेध केला. पोलिसांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले. अरे आमच्यावर कसले गुन्हे दाखल करता? या दरोडेखोरांवर गुन्हे दाखल करा, यांच्यावर 420चा गुन्हा दाखल करा. यांनी तमाम शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे, यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करा. खरे गुन्हेगार ते आहेत, आम्ही नाही. आमच्यासारख्या निष्पाप शेतकऱ्याच्या पोरांवरती तुम्ही गुन्हे दाखल करता, हा पोलिसांकडून देखील अन्याय. सरकारचे गुलाम असल्यासारखे वागू नका. शेतकऱ्याची पोरं आहात तुम्ही, शेतकऱ्याची बाजू घ्या. एक दिवस अन्न अन्न करता सगळे तडफडून मरतील, तेव्हा शेतकरी काय आहे ते तुम्हाला कळाल्याशिवाय राहणार नाही. अनेक प्रश्न आहेत. दुधाचं अनुदान अजून शेतकऱ्यांना मिळालं नाही. 7.5 वरच्या, 7.5 HPच्या वरच्या शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी वीज बिल माफी कृषी पंपांना झाली पाहिजे. मीटरचं सक्ती चालू आहे. अदानीला महावितरण कंपनी यांनी चालवायला दिलेली आहे. तो अदानी आमच्यावर अन्याय करतोय. सक्तीनं ते स्मार्ट मीटर बसवले जात आहेत आणि वीज ग्राहकांची लूट करण्याचं काम देखील त्या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी सगळ्यांना मी जाहीरपणाने सांगितलंय, मीटर बसवून देऊ नका, कारण तो आपला अधिकार आहे, कायद्याने तो आपला अधिकार आहे. त्या ठिकाणी कुठला मीटर बसवायचा हा ग्राहकाचा अधिकार आहे. ही सक्ती अजिबात चालणार नाही. त्या ठिकाणी देखील या गोष्टीला कडाडून सगळ्यांनी विरोध करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे दिव्यांग बांधव आहेत, त्यांच्यासाठी देखील बच्चू कडू साहेब त्या ठिकाणी सुरुवातीपासून लढतायत. त्या दिव्यांगांना देखील त्यांच्या अनुदानामध्ये, मानधनामध्ये त्या ठिकाणी वाढ झाली पाहिजे. अशा अनेक शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे प्रश्न घेऊन आज स्वाभिमानी संघटना या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली आहे. ठीक आहे, आजचा हा ट्रेलर आहे, लक्षात ठेवा. जर या सरकारला जाग आली नाही तर भविष्य काळामध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं उग्र स्वरूप यांना पाहायला मिळेल. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, आमच्यावर शेकडो गुन्हे दाखल करा, आम्ही आजही जेलमध्ये बसायला तयार आहोत, परंतु जोपर्यंत या राज्यातल्या कष्टकरी शेतकरी आणि गोरगरिबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना पाठीमागे हरणार नाही, हटणार नाही. या ठिकाणी माझ्याबरोबर आलेले सगळे हे दर्दी
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.